राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
आशुतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशुतोष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सार निघाला आहे. आमदार साहेबांनी जो निधी दिलेला आहे त्याचे वर्क ऑर्डर सुद्धा झालेले आहे. सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसमोर आणि तुम्हाला सांगतो, मीडियासमोर पण सांगतो, या कॉन्ट्रॅक्टर लोकांना लास्ट वॉर्निंग द्या. आठ दिवसाच्या आत जर हे कामं चालू नाही झाले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन वेगळ्या पद्धतीचा सत्कार करू राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे.
या ठिकाणी जर कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी समस्या समस्या आहे तर याच्यावर आपण लवकर सोल्युशन काढलं पाहिजे. हजार म्हणजे कोपरगाव शहरामध्ये आमदार साहेबांनी कोटी रुपये इथं निधी आणला, ही सगळी वस्तुस्थिती तुम्हाला माहिती आहे. तो जर पब्लिकला उपयोगात येत नसेल तर त्याचा अर्थच नाही ना काही. मला सांगा, समजा एक कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिलंय, त्याच्यात अडचणी आल्या असतील तर त्या सोड सोडवायचं काम आहे ना साहेब आपलं लवकरात लवकर.
त्याला डेडलाईन साहेब.
कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शहरातील विविध प्रलंबित कामे या सर्व समस्यांचा पाढा वाचत ही सर्व कामे तात्काळ मार्गी लावावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. कोपरगाव शहरात विविध विकास कामांसाठी आमदार आशुतोष काळे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला. विविध विकास कामांच्या वर्क ऑर्डर सुद्धा निघाल्या, परंतु अद्यापही बरेचसे प्रलंबित कामे असल्या कारणाने आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीने गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव नगरपालिकेत मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी, उपमुख्याधिकारी यांच्यासमोर विविध प्रलंबित कामे या सर्व समस्यांचा पाढा वाचत या सर्व समस्या प्रश्नांकडे लक्ष केंद्रित केले.
माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वामध्ये मागं विविध विकास हेडखाली त्रेपन्न कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि त्याची काय प्रोसिजर आहे, प्रशासकीय मान्यता कुठपर्यंत आलेली, काही काही टेंडर झालेले आहे आणि काही काही ठेकेदारांना वर्क ऑर्डर सुद्धा दिले गेलेले आहे, पण त्यांनी आत्ताशी अजून कामं चालू केलेले नाही आणि ते कामं चालू झाल्यामुळे तो रोष हा नागरिकांचा आमच्यावर होतोय आणि लोकांचे त्याच्यामुळे हाल होतात. ते कामं एवढा निधी येऊन हे कामं प्रायोरिटीवर आतापर्यंत स्टार्ट व्हायला पाहिजे होते. परत हे निवेदनाचं एक कारण असं पण आहे का पावसाळ्याचे दिवस आहे, नाले सफाई असतील, रस्त्यावरचे पोल असतील किंवा जीर्ण झालेले झाडे असतील किंवा चेंबर दुरुस्ती असतील, हे प्रायोरिटीवर आता व्हायला पाहिजे.
तुमच्या त्या मावशी रोडपासून खाली लाईटच नसतं.
नाही नाही साहेब.
सर बरं का, आम्ही आहे का?
महाराष्ट्र शासनाने या नगरपालिका संदर्भात आणि महानगरपालिका संदर्भात शास्तीबाबतचा एक निर्णय केलेला आहे, जो आपलं घरपट्टीच्या शास्तीचा, त्याची सुद्धा अंमलबजावणी केली नाही. का बरं लोकांना फायदा होईना?
जी आर नाही आला म्हणतात.
अहो जी आर आला नाही कस काय डिक्लेअर केला ना मग कधी साहेब?
ऑनलाईन करा. साहेब, नगरपालिकेची वसुली जास्त होईल त्याच्यात.
साहेब हे बघा, ते जर लवकरात लवकर तुम्ही केलं, आता तुम्ही परत पुढच्या वर्षीच्या पट्ट्या दिल्या,
त्याच्यात दोन टक्के शास्ती आलीच परत.
परत शास्ती आलेलीच आहे. मग तुम्ही लाभ देणार आहे तर मग त्या लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी केली पाहिजे ना, त्याच्यात नगरपालिकेचा फायदा होईल.
आपल्याला ऑर्डर नाही आली अजून. तुम्हाला
म्हणजे आमदार साहेबांना त्या गोष्टीचा त्रास झाला पाहिजे या दृष्टीने जर कोणी डिले करीत असेल तर त्याला एक्सक्यूज करू नका, त्याला ब्लॅकलिस्ट करा पाहिजे.
साहेब, काळी यादी पांढरी यादी ऐकू ऐकू वैतागलो आम्ही. तुम्ही काळी यादी कोणत्या काळ्या यादीत ब्लॅकलिस्ट मध्ये टाकू राहिले? अजून आम्ही एकही ठेकेदाराला तुम्ही ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलेलंच नाही.
आज हे दोन दोन तीन तीन टर्म वाले कोणीच ब्लॅकलिस्ट झाले नाही आजपर्यंत.
अजून नगरपालिकेत अजून कोणी ब्लॅकलिस्ट मध्ये गेलेलं नाही.
बिगर वर्क ऑर्डरचे काम होऊ राहिले कोपरगाव शहरामध्ये.
बा- बांधकाम आहे, ते बांधकाम बच्च, ते बांधकाम एकदा रात्री दोन वाजता पडलं, सकाळी सहा वाजता मी सगळ्यांना सांगितलं, पण तिची अजूनही ती भिंत काढल्या गेलेली नाही. जर तिथे एखाद्या दोन बळी घेणार का मग एखाद्या मुलाचे? त्या झो- झोपडपट्टीतले मुलं तिथे खेळतात. मी स्वतः येऊन सांगितलं, दोनदा सांगितलं, दोन तिन्ही डिपार्टमेंटला सांगितलं, अरुणनी पण फोन केला, शिवसाहेबांना पण सांगितलेलं आहे.
तिथे खेळतात सगळे पोरं.
तिथं ते पण तो तो म्हणतो माझं कोर्टात आहे, कोर्ट म्हणतो मग जीव घ्यायचं. कोर्टात काय असतं, जागा पाहिजे ना तू. ते बांधकाम जर पडायला आलेलं, रात्री दोन वाजता बांधकाम पडलं,
नोटीस करून टाका ना त्यांना.
नोटीस घेत नाही तो. तुम्ही डायरेक्ट काढून टाका ना. तुझा जागा काय कोणाला घ्यायची नाही ती, पण ती जर मा- पोरं खेळतात तिथं जर ते जीवित हानी झाली तर जबाबदार कोणी?
त्यामुळे ना बऱ्याचशा ठिकाणच्या लाईट आहे, आम्ही सांगितलं, फोन केला ना, ते काय म्हणतात हायड्रोसिटीचा वापर चालू झाले नाही.
कुठं साई लक्ष्मीनगर दहा लाखाचं रोड मंजूर आहे, काम चालू नाही केलेलं, आता पावसाळा चालू आहे.
मग ती केव्हा चालू होणार आहे? कारण की माझ्या भाग माझ्या भागातले ना कमीत कमी सात आठ गल्ले असे आहे का ज्याच्यामुळे ना त्या हायड्रोसिटीमुळे थांबलेले.
साहेब, हे काय आलेले वर्क ऑर्डर देऊन
आता मी रात्री बघितलं, सीसीटीव्ही लावत होतो आपण, सीसीटीव्ही साठी ते
वर्क ऑर्डर देऊन खूप दिवस झालेले काही काही लोकांना.
त्याच्यानंतर गवारीवरचं
हायड्रोसिटी वापरत होते.
हा, अजून त्यांनी कामं चालू केले नाही. त्याच्यामुळे काय होतंय, लोकांचा रोष तो त्या स्थानिक लोकांवर येऊन चालू आहे.
हा ठीक आहे, पण जी पालिकेची हायड्रोसिटी आलेली आहे ती केव्हा वापरणार आहे? त्यासाठी ब- आमच्या भागातले लाईट बाकी आहे. बऱ्याचशा भागात तोच अडचण आहे का हायड्रोसिटीचा वापर करत नाही. मग ते केव्हा वापर करणार आहे? कारण ती हायड्रोसिटी येऊन खूप दिवस झाले.
म्हणजे उघडण्याला सुरुवात झाली. त्याच्यानंतर अजून बाकीचे जे ठिकाण आहे आमचे हद्दवाढ भागातले, तर आता त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम काही ठिकाणी असे आहे का घरांचे नावं चुकलेले, त्याच्यामुळे काम थांबलेलं आहे. तर थोडंसं तुम्ही जर थोडंसं सहकार्य जर केलं, जागेवर येऊन जर बघितलं तर थोडं प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील ते.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी सांगितले की काही राजकीय हस्तक्षेप कोणीतरी व्यक्ती या ठेकेदारांना कामं करून देत नसेल, कारण येत्या काही दिवसात नगरपालिका निवडणूक जवळ आल्या आहेत. हे कामे न झाल्याने आमदार काळे यांच्यावर रोष निर्माण होईल, या कारणामुळे कामे होत नसल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आशुतोष दादा काळे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनाकडून कोपरगाव नगर परिषदेस विविध विकास कामांसाठी भरघोस निधी प्राप्त करून देण्यात आला आहे.
त्याबाबत तातडीने कारवाई होऊन विकासकामे सुरू करावी. तसेच पावसाळ्याच्या परिस्थिती बघता जीर्ण झालेल्या इमारती, जीर्ण झालेली झाडे, रस्त्यात आडवे येणारे विजेचे पोल व तारा, शहरातील मोठ्या गटारी व नाले सफाई, मोकाट जनावरे, कुत्रे तसेच शहरातील स्वच्छता व विविध प्रश्नांबाबत मोठ्या प्रमाणावर तक्रारी प्राप्त झाल्या, त्याचे निराकरण तातडीने करण्यात यावे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आदीजण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो काही भरघोस निधी मिळून मिळवून दिला आणि त्यातील बऱ्याच अंशी कोपरगाव शहरातील कामं झालेली आहे, पण ज्या कामं आता प्रलंबित आहे त्याच्या बऱ्याचशा वर्क ऑर्डर नगरपालिकेने संबंधित कॉन्ट्रॅक्टरला दिले आहे. वेळोवेळी नगरपालिकेने त्यांना सांगून सुद्धा ते कामं करत नाही. अशा कॉन्ट्रॅक्टर लोकांना नगरपालिकेने ब्लॅकलिस्टेड करावं आणि नगरपालिकेने ब्लॅकलिस्ट केल्यानंतर आम्ही आठ दिवसाची नगरपालिकेला मुदत दिलेली की आठ दिवसाच्या आत त्यांना ब्लॅकलिस्टेड करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत जाऊन त्यांना जनतेसमोर आणू काही हा तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा या रस्त्याचं काम करत नाही. तरी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, नगरपालिका असेल, यांनी नोंद घ्यावी आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करावी.
कामं का रखडली जाते, काय वाटतं तुम्हाला?
याला राजकीय काहीतरी वास असेल, कोणीतरी माणूस असेल, कोणतरी व्यक्ती असेल, त्याला सांगत असेल काही कामं होऊ नका, लेट करा, कारण नगरपालिका आलेली आहे, लोकांचे सगळेच काम झाल्यानंतर लोक आमदार साहेबांवर आरोप नाही करणार. लो आमदार साहेबांवर आरोप व्हावे म्हणून काही लोक त्यांना षडयंत्र आहे मोठं, हे लोकांना जनतेसमोर काम आण आम्हाला आणायचंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपण बघितलं असेल का माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी मागच्या टर्ममध्ये सुद्धा कोपरगाव शहरासाठी भरघोस असा निधी या ठिकाणी उपलब्ध केला. त्यामुळे भरपूर असे विकास कामं या ठिकाणी झाले. आपण पाचवा नंबरचं तळं बघितलं असेल, कोपरगावातले प्रमुख रस्ते बघितले असेल, हे मागच्या टर्ममध्ये झालेले काम आहे. त्याच पद्धतीने माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांनी त्रेपन्न कोटी रुपयाचा असा एवढा मोठा भरघोस निधी या कोपरगाव शहरासाठी आता या ठिकाणी आणलेला आहे. आपण नवीन जे हद्दवाढ झालेली त्या भागासाठी दहा कोटीचा निधी या ठिकाणी आणलेला आहे. असा भरपूर निधी आणलेला सुद्धा आणून सुद्धा पण जे काम आहे अजून त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेले नाही आणि त्याबद्दलच आम्ही आज खरं निवेदन देण्यासाठी प्रशासनाला आलो होतो. आपण बघितलं असेल पावसाळ्याचे दिवस या ठिकाणी चालू झालेले आहे. नाले सफाई अजून कुठे चालू झालेली दिसत नाहीये आणि गटारी सफाई, नाले सफाई अजून चालू झालेली नाही. लाईटाचे पोल असतील जे वाकडे झालेले ते या ठिकाणी रस्त्यावरून काढून टाकले पाहिजे. जे झाडे जे पडण्यासारखे ते काढायला पाहिजे. आज आपण बघितलं असेल काय काय ठिकाणी आपले नगरपालिकेचे हायमास लागलेले, पण त्याच्यावरून झाडांनी पालांनी त्याचा विळखा त्या ठिकाणी तयार केलेला आहे, त्याचा प्रकाश सुद्धा खाली पडत नाही. ह्या छोट्या छोट्या साध्या साध्या कंप्लीट आम्ही या नगरपालिकेला सांगत आलेलो आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर या ठिकाणी चालू करावे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. सर्वात म्हणजे म्हणजे का जे प्रशासनाने आतापर्यंत ज्या ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिलेल्या होत्या त्या लोकांनी आतापर्यंत कामं चालू केलेली नाही, त्याच्यामुळे जो रोष आहे तो नागरिकांचा या ठिकाणी वाढत आहे.
त्या कामं प्रशासनाने लवकरात लवकर चालू करावे. जर प्रशासनाने हे कामं आता या आठ दिवसात त्यांनी काही कारवाई केली नाही तर नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगरपालिकेवर आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू. सर्व नागरिकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन उभारू. या ठिकाणी असा आम्ही शब्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देतो.
नगरपालिकेला निधी येतो, वर्क ऑर्डर निघतात कामांच्या संदर्भात, नेमकं कामं होत नाही, काय कारण?
तेच कारण आम्ही शोधण्यासाठी या ठिकाणी आलेलो की याच्या पाठीमागं कोण आहे नेमकी? का जर न जो ठेकेदार या ठिकाणी वर्क ऑर्डर ताब्यात आहे तो काम का करत नाही? तर एक तर त्यांनी काम ते वर्क ऑर्डर नगरपालिकेला रिटर्न करून टाकावी जर त्याची कॅपॅसिटी नसेल तर. पण लोकांना याच्यामुळे अडचण तयार होतात, तर त्यांनी अडचण तयार करू नये, हे आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
आपल्या पक्षाचे आमदार हे सत्ताधारी आहे आणि आपल्याला अशा प्रकारे निवेदन द्यावं लागत आहे, आंदोलन करावं लागत आहे, काय सांगता? काय कारण?
नक्कीच ज्या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी आज जर सुस्तावलेलं दिसत असेल आम्हाला तर त्याला जागा करण्याचं काम सुद्धा हे आमचंच आहे. त्या निमित्ताने आज आम्ही नागरिकांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी घेऊनच आम्ही या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
जे महाराष्ट्र शासनाने आता जो जी आर काढलाय घरपट्टीच्या शास्ती माफीचा, त्याची अंमलबजावणी या कोपरगाव शहराच्या नागरिकांसाठी व्हायला पाहिजे, ती झालेली नाहीये. येणाऱ्या काळामध्ये ती लवकर जर झाली तर नगरपालिकेला पण पैसे उपलब्ध होतील, ज्यांनी या कोपरगाव शहराचे विकास कामं होतील. म्हणून शासनाने त्या दृष्टीने या कोपरनगर नगरपालिकेने लवकरात लवकर तो शासन निर्णय अंमलात आणला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आज आम्ही निवेदनाच्या माध्यमातून प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठेकेदारांच्या बाबतीतला जो प्रश्न आहे की अनेक ठेकेदारांना वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आहेत, पण कामं अजून प्रलंबित आहेत, का करत नाहीये याचा शोध आम्ही घेणारच आहोत. आणि शोध घेतल्यानंतर जर कामं झाले नाही तर मग त्यांचा नक्की बंदोबस्त पण आम्हीच करणार आहोत, हेही आम्ही प्रशासनाला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा दिलेला आहे. मी परत एकदा या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला विनंती वजा इशारा देतो की आपण लवकरात लवकर जे कामं प्रलंबित आहेत ते करावे आणि या कोपरगावच्या नागरिकांना सगळ्या सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आज या ठिकाणी आमदार आशुतोष दादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही नगरपालिकेला या ठिकाणी निवेदन देण्यात द्यायला आलेलो आहे. गेल्या काही दिवसापूर्वी आमदार आशुतोष दादांनी खूप मोठा भरघोस निधी आपल्या कोपरगावला दिलेला आहे, हे सर्वांना माहीत आहे. पण अजून सुद्धा काही कामं होत नाही, काही कामं निकृष्ट दर्जाची होतात. ते त्याच्या मागं आज आमदार आशुतोष दादा त्या गोष्टीचा पाठपुरावा घेत आहे, पण गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी प्रशासन असल्यामुळं ही सर्व जबाबदारी प्रशासनाची ही काम करून घेण्याची, पण प्रशासन त्या ठिकाणी कमी पडत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आमदार साहेबांचं काम आहे निधी आणणं, पण त्या निधी निधीचा योग्य वापर करून काम करून घेणं हे नगरपालिकेचं काम आहे. पण त्या संदर्भात नगरपालिका खूपच मोठ्या प्रमाणात कमी पडतीये. कारण काही जे निधी येतात ते काही रस्ते जे काही लोकांची ओरड येते किंवा आमदार साहेब एवढा निधी आणून सुद्धा काही कामं पटापटा खराब होतात ते, पण ह्याला जबाबदार नगरपालिका आहे. कारण नगरपालिकेचा कोणत्याच कामावर इंजिनियर असेल, त्याचा नगरपालिकेचा माणूस असेल, कोणत्याच कामावर नगरपालिकेचा माणूस हजर नसतो. त्यामुळं ठेकेदार काय काम करतो हे कुणाला कळत नाही. नागरिकांच्या कंप्लेंट काम झाल्यानंतर येतात, कारण त्यांना माहिती नाही एस्टिमेटला काय राहतं. तर हे नगरपालिकेने अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करून आणि त्या ठिकाणी प्रत्येक कामावर आपला इंजिनियर असलाच पाहिजे, कारण काम हे एकदाच होतं, ते चांगल्या दृष्टीने झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही त्यांना आता निवेदन दिले, त्यांनी जर त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही पुढचं आंदोलन मोठं करू. त्या
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे एक कोपरगाव शहरातल्या विविध प्रश्नाबाबत निवेदन प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाचा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व कामं कसे मार्गी लागतील याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देऊ. आणि जसंच जे इमारती वगैरे आहेत त्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. तर आणि एक जे भिंत आहे, भिंतीचा एक विषय होता, तो भिंतीचा विषय आम्ही लवकरच मार्गी लावू. आणि नाले सफाईचे काम आम्ही सुरू केलेले आहे. नाले कपाई नाले सफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. तसेच जे रस्त्याचे वगैरे जे कामं असतील प्रलंबित काम आम्ही संबंधित ठेकेदारांना नोटिसा देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्या करण्यासाठी प्रवृत्त करू.
साहेब, शहरातील खंदक नालाचा साफसफाई अजून झाली नाही. येत्या पावसाळ्यामध्ये पुराची परिस्थिती त्याच्यामुळे निर्माण होती शहरामध्ये, ती का केली नाही अजून?
नाही, खंदक नाल्याचं काम सुरू होईल आता.
एक दीड महिना झाला पावसाळा सुरू होईल. नाल्याचं कोपरगाव शहरामध्ये, गजानन नगर इतर त्या भागामध्ये
नाही, नाले सफाईचं काम आपण सुरू केलेलं आहे आता.
अजूनही झालेले नाही. बरेचसे कामांसंदर्भात स्वच्छतेचे असो किंवा इतर काही असो, अजिबात कामे होत नाही असे नागरिकांच्या वारंवार तक्रारी. आपण त्याच्यावर कारवाई का करत
नाही, नाले सफाईचं काम आपण आता सुरू केलेलं आहे, ते आता होईल या पंधरा वीस दिवसामध्ये ते पूर्ण काम होऊन जाईल.
आज निवेदन देताना यांनी सांगितले का जे ठेकेदार काम करत नाही त्यांना काळ्या यादीत टाका, काय करणार आपण? काय त्याच्यावर
नाही, त्यांना आपण नोटीस देऊन नियमोचित कारवाई करण्यात येईल.
कोपरगाव शहरातील प्रलंबित कामे, कोपरगाव शहरातील प्रलंबित कामे.